नमस्कार मामा.
नमस्कार.
हे जे आपला खिलार बैल आहे, या बैलाचा दैनंदिन काय असतं खायला?
हां.
सकाळी उठल्यापासून काय तुम्ही खाऊ घालता?
सकाळी ह्याला तुऱ्याची पेंड एक किलो आणि एक शेरभर तो मकाचं पीठ.
हां. बर.
दोन्ही तिंबून द्यायचं, चारायचं.
हां हां हां.
त्याच्यावर पुन्हा एकदा कडब्याची वैरण करायची, एकदा मकवानाची करायची.
बर.
पुन्हा कडवाळ फेडवाळ असले टाकायचे घासगावात.
हां हां हां.
हम्म.
बर.
त्याची काय बाकीचे मग दुसरं काय घालत नाही याला दुसरं.
बर बर.
होय, खायला चांगला आहे.
हां.
जातीला बैल मस्त आहे, चांगला मोठा आहे, मापाला मोठा आहे.
मोठा आहे. सगळ्यात मापाचा मोठा बैल आहे.
होय होय. गाई परत दिवसात चार गाई लावतो आम्ही, जादा लावत नाही.
बर बर बर. चारच फक्त लावताय का?
हां.
बर बर. ह्याची वासरं कशी उमटते ती, काय ऐकते ती, कुठं काय बघितलं?
वास वासरले सहा महिन्याचं वासरू तिथं लाख लाखाला ऐंशी हजारला वासर जाते ती.
जाते ते.
हां, वासर लई लांब लचक दांडगी पडली ती.
बर. पडली ते ना?
ही काय ही कारवड असलीच कोंड बिंड झाली ती.
ह्या बैलाचंच कारवार कोण?
ह्या बैलाचीच कारवड आहे ती.
बर बर बर.
हम्म. वासर लई भारी पडली ती.
पडली ती.
वासरं चांगली पडली ती, वासराचं काय नाही. आणि बैल बी चांगला आहे मापाला आणि जातीला बी.
बर बर बर.
एवढ्या मापाचा बैलच नाही आता सध्या.
हां.
हां, त्यामुळे वासर पडायला काय अडचण नाही.
ठीक आहे, ओके.
हम्म.